एक सुंदर अशी ट्रिक आहे ज्यामध्ये आपण जर बघितलं दोन सलग वर्ग संख्यातला फरक जर आपण पाहिला तर त्याची एक मस्तपैकी बेरीज करून सुद्धा आन्सर निघू शकतं. उदाहरणार्थ चारचा वर्ग जर आपण केला तर येतो सोळा, पाचचा वर्ग येतो पंचवीस आणि बेटा दोघांमधला जर फरक आपण पाहिला तर इथं नऊचा फरक आहे आणि तो जो फरक आहे तर आपण ह्या दोघांची जर ॲडिशन केली चार आणि पाच तर त्याच्या बेरजे इतका असतो, तर हा फरक त्यांच्या बेरजे इतका येऊन जातो. असंच सेम सलग संख्यांमध्येच फक्त ॲप्लिकेबल आहे, कुठल्याही अदल्यामधल्या संख्येमध्ये ॲप्लिकेबल नाही आहे. बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस आहे, तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर आहे. दोघांमधला जर फरक पाहिला तर तो फरक येतो पंचवीसचा आणि तो डायरेक्ट कसा काढू शकतो आपण, तर बारा आणि तेरा या दोघांच्या बेरजेने सुद्धा काढू शकतो. ठीक आहे, असंच सेम चोवीसचा वर्ग केला इथं आला पाचशे शहात्तर, पंचवीसचा वर्ग केला आला सहाशे पंचवीस आणि मग विदाऊट काय फरक मोजता आपण डायरेक्ट म्हणू शकतो चोवीस आणि पंचवीसचा बेरीज केली तर एकोणपन्नास. हा फरक एकोणपन्नास असला पाहिजे कारण दोघांची ॲडिशन एकोणपन्नास आहे. एकवीसचा वर्ग जर आपण केला तो येतो चारशे एक्केचाळीस, बावीसचा वर्ग चारशे चौऱ्याऐंशी, दोघांमधला फरक जर आपण केला तर यांच्या बेरजे इतका म्हणजे इथे दोन आणि एक तीन, दोन दोन चार म्हणजे त्रेचाळीसचा. याच पद्धतीने आपण सगळ्यांनी काय करायचं की बावन्नचा वर्ग आणि त्रेपन्नाचा वर्गाचा जो काही फरक आहे तो याचे वर्ग न करता डायरेक्ट आन्सर कमेंटमध्ये टाकून द्यायचा आहे.